मरकळ पिंपळगाव जिल्हा परिषद गटातील कोयाळी गावातील भानोबा देवाच्या यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या भव्य आणि दिव्य बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने समस्त कोयाळी ग्रामस्थ व बैलगाडा शौकीन यांचे आशीर्वाद घेऊन सर्व बैलगाडा प्रेमी व बैलगाडा घाटातील सर्व उपस्थितांना सदिच्छा व शुभेच्छा देताना पै विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे यांनी स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या मनातील बापूंविषयी असणारी खंत बोलून दाखवत स्वर्गीय सुरेश भाऊंच्या सहवासातील जुन्या आठवणींना उजाळा देत कोयाळी गावातील साक्षात बानू मातेचा आशीर्वाद लाभलेल्या समस्त धनगर समाजाच्या व कोयाळी ग्रामस्थांच्या हातून मरकळ पिंपळगाव जिल्हा परिषद सदस्य पदाचा विजयी पिवळा फेटा बांधण्याचा योग माझ्यावर यावा असे साकडे श्री खंडोबा महाराज, श्री भानोबा राया व मरकळच्या हनुमान महाराजांच्या चरणी प्रार्थना केली आहे. तसेच विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे यांनी Pune breaking न्यूजला बोलताना सध्याच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या प्रचाराच्या मुद्द्यांवर नाराजी व्यक्त करत ते म्हणाले की सध्या महाराष्ट्रात जातीपातीचं विष पेरले जात असताना आपल्या गावगाड्यांमध्ये जर मराठा समाज हा या गावगाड्यांच्या रथाचा एक चाक असेल तर 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीतील सर्व मंडळी हे त्याच रथाचे दुसरे चाक असल्याचं स्वतः मान्य करीत कणेर सर व भोसे या ठिकाणी भाषणात जाहीर केले. आपल्या मरकळ पिंपळगाव जिल्हा परिषद गटातील हाच सामाजिक सलोखा जपण्यासाठी कुठलाच उमेदवार किंवा प्रतिस्पर्धी साधा ब्र शब्द काढायला तयार नसल्याबाबत खंत व्यक्त केली आहे. आणि नुसतेच खेळ पैठणीचा देवदर्शन आणि शासकीय योजनांची आमिषे जनतेला दाखवत असताना सामाजिक सलोख्यासाठी सुद्धा प्रयत्न करून जातीपातीच्या राजकारणात आगीत तेल ओतू नये असा टोला पैलवान विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे यांनी लगावलाय.
भोलेनाथाचं वाहन म्हणून त्यांना आशीर्वाद लाभला असे नंदी महाराजांच्या आशीर्वादानं आणि भानोबा महाराजांच्या आशीर्वादानं समस्त कोयाळी ग्रामस्थ यात्रा कमिटी यांनी मरकळ ग्रामस्थांच्या सहकार्याने आज या ठिकाणी जी गाडा मालक आणि गाडा बैल शौकीनांसाठी जी या ठिकाणी पर्वणी निर्माण केली, त्याबद्दल सर्वप्रथम मी यात्रा कमिटीचे समस्त ग्रामस्थ कोयाळीकर आणि मरकळ ग्रामस्थांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. भगवान शेटनी बारी लांबलचक लांबवली म्हणून आयोजकांनी आम्हाला 2 मिनिटात उरकायला सांगितलं. भगवान शेठ, छोटासा प्रसंग सांगू इच्छितो. दुर्दैवानं काही कालावधी आधी बैलगाडा शर्यत बंद झाल्या होत्या.
आपले रामकृष्ण टाकळकर बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष भगवानजी, तुमच्या नावातच भगवा आहे. त्या अनुषंगानं त्यांनी सहज मला सांगितलं की आपल्याला खंडोबा महाराजांना नंदी अर्पण करायचा आहे चांदीचा, बरोबर? त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण फुलाची पाकळी पाहिजे. मी म्हटलं त्यांच्या आशीर्वादानं आपण आहे, निश्चितपणानं तुम्ही म्हणताल ती पूर्व दिशा, त्यामध्ये आपण खारीचा नाही तर सिंहाचा वाटा घेतला. सांगायचं तात्पर्य एवढं की खंडोबा महाराजांच्या आशीर्वादानं बैलगाडा शर्यत चालू झाले. हे तमाम बैलगाडा शौकीनांच्या सहकार्यानं आणि प्रयत्नानं चालू झाले. त्यामध्ये बापू थिटेचाही थोडा खारीचा वाटा आहे. आज या ठिकाणी भगवान शेठ, तुम्ही मरकळकर मनाने खूप मोठे आहात. कोयाळी ग्रामस्थांना आज या ठिकाणी घाटाची पर्वणी तुम्ही निर्माण संधी या ठिकाणी तुम्ही निर्माण करून दिली. कोयाळीकर सुद्धा मनाने खूप मोठे, तेही तुमच्यावरती भरभरून प्रेम करतील हा मला आत्मविश्वास आहे. याचं कारणच आहे की गेल्या पंचवार्षिकला पैलवान राहुल दादा 36 वस्त्यांवरती भानोबारायाची आरती घेत असताना जे काही या सर्व मंडळींनी जे मला प्रेम दिलं ते आजही माझ्या लक्षामध्ये आहे. त्यावेळेस स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे हे आमदार होते. दुर्दैवानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नाही लढता आलं, महिलांना आरक्षण आलं, पण स्वर्गीय सुरेश भाऊ कायम सांगायचे की बापू तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला आम्हाला न्याय देता आला नाही, याची खंत असं आमच्या मनामध्ये आहे. आणि राहिला विषय दुसरा, कोळेकर साहेबांनी माझ्या या ठिकाणी सत्कार केला. राहुल दादा, काय असेल ते असेल, कोयाळी गाव असू द्या, मग तो कोळेकर परिवार असू द्या, मग तो इथला असू द्या किंवा दौंडचा असू द्या, माझी मुलं तालमीमध्ये कोळेकर परिवाराच्या तालमीत आहेत. या ठिकाणी जे आपण पाठीमागं कुस्त्यांचं मैदान घेतलं, ते मैदान सुद्धा ते दौंडवरनं येऊन या ठिकाणी कोळेकर परिवाराने दिलं. आणि खास करून भगवान शेठ त्यांनी मला पिवळा फेटा बांधला होता. भविष्यातही सर्व मरकळ ग्रामस्थांच्याही आशीर्वादानं आणि कोयाळी गावातील सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादानं तो पिवळा विजयाचा फेटा आपल्या दोघांच्याही वाट्याला यावा भगवान शेठ, असे मी भगवान भानोबा महाराजांच्या चरणी, मरकळीच्या मारुती रायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद बापू. खऱ्या अर्थानं मरकळ पिंपळगाव गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य आमच्या मार्केटाचे बापूसाहेब थिटे 2000 रुपये अनाउन्सरसाठी बक्षीस. बापू, आपलं मनापासून स्वागत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.